महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आयटक वर्धा जिल्हा शाखा आयटक कामगार केंद्र बोरगाव मेघे येथे जिल्हाध्यक्ष विजया पावडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीला मार्गदर्शन करताना संघटनेचे राज्य अध्यक्ष कॉम्रेड दिलीप उटाणे यांनी ग्रॅज्युएटी, दरमहा पेन्शन, उच्च न्यायालय गुजरात, सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली येथील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत देण्यात आलेले निर्णय याबाबत सविस्तर मार्गदर्शन करून वर्धा जिल्ह्यातील महिलांनी उपस्थित केलेल्या प्रलंबित प्रश्नांबाबत सावित्रीबाई फुले यांच्या जयंती दिनापासून जिल्हा परिषद वर्धासमोर तीव्र आंदोलन करण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आलाय. राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेचे काम अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडून करून घेतले, परंतु अंगणवाडी कर्मचाऱ्यांना 50 रुपये प्रति फॉर्म प्रोत्साहन भत्ता अजूनपर्यंत देण्यात आलेला नाही, याबाबत नाराजी व्यक्त करण्यात आली.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन वर्धा जिल्हा शाखेची बैठक पदाधिकाऱ्याची आज संपन्न झाली. त्यामध्ये अनेक विषय यावर चर्चेला गेलेले आहेत. त्यामध्ये विशेष करून प्रामुख्यानं या ठिकाणी TA bill जो प्रवास भत्ता आहे, तो प्रवास भत्ता महिलांच्या संदर्भात चर्चा करण्यात आला. सेलूमध्ये 2018 पासून त्या प्रवास भत्ता मिळाला नाही आणि हिंगणघाटमध्ये 2019चा प्रवास भत्ता मिळाला. म्हणजे महाराष्ट्र सरकार प्रवास भत्ता देण्यासाठी सर्वीकडे सरकार पैसे पाठवतो, परंतु या CDPOच्या कुचराईपणामुळं या लोकांना प्रवास भत्ता मिळाला नाही असं दिसतंय. त्यामध्ये विशेष गोष्टी अशा आहेत की CBAचे कामं या ठिकाणी करावं लागतात. त्यांच्या देखील अनेक ठिकाणी CBAच्या पैसे अनेक ठिकाणी मिळाले नाहीत. वर्धा प्रकल्प 1 चा अभिनंदन करावंसं वाटतं, कारण त्यांनी त्यांचे CBAचे पैसे जुलैपर्यंत मिळालेले आहेत, पण काही ठिकाणी CBAचे पैसे मिळालेले नाहीत. TA bill देखील त्यांच्याकडून 2024 पर्यंत मिळालेलं आहे आणि इतर प्रकल्पांनी देखील दिलेलं नाही. समुद्रपूर तालुक्यामध्ये देखील त्यांना TA bill 2020 पासून मिळालेलं नाही आहे असं दिसतंय. ह्या सर्व चर्चा या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत आणि म्हणून जे काही पैसे महाराष्ट्र सरकार देत आहे आणि प्रकल्प कार्यातून पैसे दिले जाते, त्या प्रकल्प कार्यातून देण्यात आलेल्या पैशाचा हिशोब अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सांगितलं जात नाही. कशाचे पैसे आहेत, काय आहेत? सरकारने लाडकी बहीण योजना राबवून घेतली, त्याच्या मोठ्या प्रमाणामध्ये फॉर्म अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी भरून घेतले, परंतु त्या ठिकाणी त्यांचे पैसे देखील 50 रुपये जो प्रोत्साहन भत्ता आहे तो अजूनपर्यंत मिळाला नाही. आणि म्हणून ह्या विविध गोष्टी संदर्भात या संदर्भात चर्चा करण्यात आली. गुजरात हायकोर्टाने जे काही अंगणवाडी कर्मचाऱ्याच्या बाजूने रिझल्ट दिलेला आहे त्याच्यामध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचाऱ्याचा द्या असा निर्णय त्यांनी दिलेला आहे. दुसरं, सुप्रीम कोर्टाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी देण्यात यावी. यामध्ये देशभरामध्ये जर विचार केला तर गुजरात आणि कर्नाटकामध्ये फक्त ग्रॅज्युटी मिळते आहे आणि महाराष्ट्रामध्ये ग्रॅज्युटी मिळाली नाही. आता नुकतीच महाराष्ट्र सरकारची नवीन सरकार स्थापन झालेली आहे आणि त्यामध्ये मागच्याच बालविकास मंत्री अदिती तटकरे ताई ह्या परत मंत्री झाल्या, त्यांचा आम्ही आयटकच्या वतीने आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. त्यांना सर्व या प्रश्नाची जाणीव आहे. दरमहा पेन्शन मिळाली पाहिजे या संदर्भात चाललेला आहे. आम्ही या ठिकाणच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी ज्या मनीषा कुरसुंगे आहेत यांना सांगितलं की इथले स्थानिक प्रश्न सोडवण्यासाठी म्हणून या ठिकाणी तुम्ही मिटिंग लावा, जेणेकरून आपले प्रश्न, जिल्ह्याचे प्रश्न जिल्ह्यात सोडवले जातील. त्यांनी जर मिटिंग लावली नाही तर आम्हाला प्रामुख्यानं सावित्रीबाई फुलेंच्या जयंती दिनी या जिल्हा परिषद मोर्चा काढण्याची वेळ प्रशासन येऊ देईल काय, हा प्रश्न आमच्यासमोर सध्या आहे. जर प्रशासनाने 3 जानेवारीच्या आधी प्रश्न निकाली काढले नाहीत तर नाईलाजास्तनी आम्हाला 3 जानेवारीला जिल्हा परिषदेवर मोर्चा काढावा लागेल. सावित्रींचे सर्व मुकुटे घालून या ठिकाणी मोर्चा काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही, असा निर्णय या ठिकाणी आजच्या मीटिंगमध्ये घेण्यात आलेला आहे.